नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, दुष्काळी अनुदानाचं वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. आजपासून दुष्काळी अनुदानासाठी पात्र असलेल्या चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नक्की कोणत्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान वाटप करायला सुरू झालेलं आहे, कोणत्या तालुक्यामध्ये हे अनुदान वाटप होणार आहे आणि पात्र शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत वाटप केली जाणार आहे याच्याच बद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर पाहू शकता मित्रांनो, या अगोदर सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून हा जी आर पाहिलेला आहे. मात्र पुन्हा एकदा हा जी आर समजून घ्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबत एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आलेला होता. आता मित्रांनो, या जी आर मध्ये पाहू शकता, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटपाकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जवळजवळ अडीच हजार कोटी निधी हा चाळीस तालुक्यांसाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली होती आणि तोच निधी लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवला जाणार आहे. कारण आता आचारसंहिता लागू होणार आहे आणि आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना ही मदत वितरित केली जाणार आहे. आता मित्रांनो, ही मदत नक्की कशी वाटप केली जाणार आहे याच्याबद्दलची सुद्धा माहिती या जी आर मध्ये थोडक्यात दिलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, वर नमूद असलेल्या क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये आता तो क्रमांक दोनचा शासन निर्णय सुद्धा आपण पाहूयात मित्रांनो. म्हणजेच हेक्टरी किती मदत दिली जाणार आहे याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपल्याला पाहायला मिळेल. तर पाहू शकता मित्रांनो, वर नमूद असलेला क्रमांक दोनचा शासन निर्णय म्हणजे हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती एस डी आर एफ आणि एन डी आर एफ निकषाच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्त व्यक्तींना सन दोन हजार बावीस तेवीस ते सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये द्यावयाच्या मदतीचे दर व निकष निश्चित करण्याबाबतचा आहे. आता मित्रांनो, नक्की कसे दर निश्चित करण्यात आलेले आहेत पहा. तर पहा मित्रांनो, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार शेतपिके, फळपिके आणि वार्षिक लागवडीचे पिके या पिकांचा दर कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, जलसिंचित क्षेत्रासाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर तसेच मित्रांनो पाहू शकता बहुवार्षिक पिकांचा दर हा बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना ही मदत वितरित केली जाणार आहे. आता मित्रांनो कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत वितरित केली जाणार आहे याच्याबद्दलची माहिती सुद्धा पहा. तर पहा मित्रांनो, राज्यातील कोणकोणते पंधरा जिल्हे आहेत आणि त्या पंधरा जिल्ह्यातील कोणकोणते चाळीस तालुके पात्र आहेत. सर्वात पहिल्यांदा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला तालुका या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत निधी वाटपाला सुरू झालेला आहे. तसेच मित्रांनो दुसरा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही मदत वाटप असणार आहे. पुढचा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा फक्त नंदुरबार तालुक्यासाठी ही मदत असणार आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका पात्र असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार हे दोन तालुके पात्र असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे दोन तालुके पात्र आहेत. मित्रांनो जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा हे पाच तालुके पात्र आहेत. बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई हे तीन तालुके पात्र आहेत. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका पात्र आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव आणि लोहारा हे तीन तालुके पात्र आहेत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड आणि इंदापूर हे पाच तालुके पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे पाच तालुके पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे दोन तालुके पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज हे दोन तालुके पात्र आहेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर विटा आणि मिरज हे चार तालुके पात्र आहेत.